जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase. आज महत्त्वाच्या मुद्द्यावरती मी बोलते आहे, कारण महाराष्ट्र, महाराष्ट्रातला मराठी माणूस, इथला भूमिपुत्र या विषयावरती वर्षानुवर्ष आपण फक्त बोलतोय, पण प्रत्यक्षामध्ये मराठी माणूस आज कुठे आहे याची जर बेरीज वजाबाकी करायची झाली तर आत्ता आपल्याला दिसतंय जे सन्मान्य राजसाहेब वर्षानुवर्ष एकच गोष्ट सांगतायत की एक दिवस असा येईल की हे बाहेरून आलेले लोक हे तुमच्या डोक्यावरती बसणार आहेत, इकडचे राज्यकर्ते बनणार आहेत, मराठी माणसं डावलली जातील, मराठी भाषेला डावललं जाईल. पण इतकी वर्ष प्रत्येकाने हे म्हणणं फक्त हसण्यामध्ये घेऊन गेले आणि त्याचंच उदाहरण म्हणून आता इकडचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, ह्या सगळ्यांना मराठी भाषा इकडे मराठी भाषेला डावलून हिंदी भाषा लाडकी वाटते. आपले स्थानिक आमदार, परिवहन मंत्री यांचं जवळजवळ जून महिन्यापासून जे एक सातत्याने स्टेटमेंट आहे की मीरा भाईंदरमध्ये आल्यावरती हिंदी त्यांना मराठी भाषा वाटते. किंवा आता परवा रविवारी एका सभेमध्ये ते म्हणाले की हिंदी में बात करना मुझे अच्छा लगता है. ह्या सगळ्या गोष्टी सातत्याने होतात आणि त्याच्यातूनच जून महिन्यामध्ये मीरा भाईंदर शहरामध्ये जैन आणि मराठी माणूस यांचा भाषावादवरून हे विषय एवढं पुढे आलं की ह्या विषयाला एक वेगळं वळण लागलं, परप्रांतीय मुद्दा बनला, परप्रांतीय भाषेचा मुद्दा बनला, हिंदी भाषेचा मुद्दा बनला आणि मराठी माणसाविरोधात पहिल्यांदाच मीरा भाईंदरमध्ये जैन समाजाने एक मोर्चा काढला, पोलिसांची परवानगी नसतानाही. आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून मराठी माणसाने जे मोर्चेचं उग्र रूप दा रूप रूप दाखवलेलं आहे त्या अनुषंगाने मराठी माणूस त्या मोर्चामध्ये एकवटला, तसा आजही एकवटलेला आहे का याचं ॲक्च्युली याचा आपल्याला प्रशिक पाहणी करायला लागेल, पडताळणी करावी लागेल. कारण विषय असा आहे की तेव्हापासून जो जैन लोकांचा, जैन मुनीचा, जैन समाजाचा जो विषय सुरू झालाय तिथून तो दादरचा कबूतरखाना, आता कबुतरांना दाणे टाकणं हा विषय किती महत्त्वाचा आहे हा ज्याचे दाणे ठरवायचा आहे. कारण कबुतरांना मागे पण मी म्हटलं फक्त कबुतरांना दाणे टाकणंच पुण्य कमवणं नसतं, पण फक्त कबुतरांना दाणे टाकणं आणि स्वतःची मेजॉरिटी दाखवणं हा एकच जर मुद्दा घेऊन पुढे येणार असेल तर दादरचा कबुतर कबुतरखाना हा नक्कीच हटला पाहिजे. कारण हा महाराष्ट्र आहे, इथे तुम्ही पोट भरायला जेव्हा येता तेव्हा तुमचं शक्ती प्रदर्शन कशाला दाखवता आम्हाला? आम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये आलेले आहात, पोट भरत आहात, पण ज्या ज्या वेळेला प्रत्येक भाषेतली लोक किंवा प्रत्येक राज्यातली लोक इथे येऊन जेव्हा शक्ती प्रदर्शन करून दाखवतात, मराठी माणसाला डिवचण्याचं काम करतात, हा मुद्दा मात्र ह्या राजकारण्यांना आजही कळत नाही की हा किती कळीचा मुद्दा आहे. कारण आता सातत्याने समाज माध्यमांवरती सुद्धा येत आहे की आता काल जेव्हा करवा चौथचा सण साजरा झाला, तो करवा चौथ आत्तापर्यंत प्रत्येक महिलांनी त्यांच्या त्यांच्या राहण्याच्या ठिकाणी केलेला आहे. पण काल पहिल्यांदा मुंबईमध्ये ही घटना घडली की पोईसर मेट्रो स्टेशन जे मालाड दहिसरच्या मध्ये आहे, त्या मेट्रो स्टेशनच्या ब्रिजवरती हा करवा चौथ साजरा केला गेला. आता ह्या विषयाला परवानगी कोणाची घेतली, कोणाची नाही घेतली हा विषय तर बाजूलाच आहे, पण इथे प्रशासन आपलं गप्प राहतं. तिथे अजिबात असा विषय येत नाही की तुम्ही इथे करू शकत नाही, तुम्ही परवानगी नाही घेतली, असा कुठलाही विषय अशा ठिकाणी येत नाही. तर हा गंभीर मुद्दा आहे. आता छठ पूजा आलेली आहे. आता छठ पूजेला राजसाहेबांनी मागेही म्हटलेलं होतं की छठ पूजा बिहारमध्ये जी होते ती तिथल्या नदीच्या पाण्याची पूजा करतात. आता मुंबईला कुठली नदी आहे मला तेच कळत नाही. मुंबईला समुद्राच्या किनारी जाऊन ही पूजा केली जाते. खरं तर ती नदी आहे, हा समुद्र आहे, ते गोड पाणी आहे, खारं पाणी आहे, हा एवढा साधा फरक नाहीये. तर त्या छठ पूजेला आपल्या सरकारने एवढं मोठं संरक्षण दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने पुन्हा एकदा आपलं हे महाराष्ट्र सरकार मराठी माणसाच्या बाजूने नाही तर जे बाहेरून आलेले लोक आहेत त्यांच्यासाठी सगळी सेवा तयार करतंय हे आपल्याला दिसतं. आपण मराठी माणसाने एखादा सण साजरा करणं किंवा एखादी गोष्ट साजरी करणं त्याला हजार चौकटीमध्ये आपल्याला बांधून घेतात. त्याच्या आधी आम्हाला एक नोटीस इश्यू केली जाते की तुमच्या कार्यक्रमात जर असं काय झालं तर त्याला जबाबदार तुम्ही असेल. प्रत्येक सणाला, इव्हन शिवजयंतीला सुद्धा साजरी करताना आम्हाला एक नोटीस पहिली दिली जाते की तुमच्या ह्याच्यामध्ये असा असा गोंधळ नाही झाला पाहिजे. पण मग बाहेरून येणारे जेव्हा एवढे शक्ती प्रदर्शन करतात, इतका मोठा त्यांचे सण साजरे करतात, त्यावेळेला कुठे जातात पोलिसांच्या नोटिसा? आपले कायदे पाळणारे काय करत असतात, सरकार काय करत असतं, हा महत्त्वाचा विषय. आता हा व्हिडिओ टाकण्यामागचं कारण आहे की मी पुन्हा येईन जैन समाजावरती, जो कबुतरांचा मुद्दा हल्ली खूप गाजला होता, तेव्हाही विषय हा होता की हा विषय फक्त कबुतरांचा नाही आहे. इथे शक्ती प्रदर्शन की आमची मेजॉरिटी किती आहे आणि आम्ही काय करू शकतो, आम्ही कोर्टाला आव्हान देऊ शकतो, आम्ही महाराष्ट्र सरकारला आव्हान देऊ शकतो, आम्ही इथे राहणाऱ्या मराठी माणसाच्या विरोधात जाऊन आम्ही काम करू शकतो, आपण मुंबई महानगरपालिका यांच्या विरोधात जाऊन आम्ही चाकूसुऱ्या काढू शकतो, तर तंबू फाडू शकतो. हे सगळं त्यांनी त्या जैन समाज जो शांतीचं प्रतीक घेऊन चालतो जैन समाज, त्या समाजाने ह्या सगळ्या गोष्टी ह्या कबूतरखान्याच्या वेळेला केलेल्या आहेत आणि हा समाज किती शांतीने चालतो ह्याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्याला मिळालेलं आहे. वर्षानुवर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये हे चालू आहे की जिथे जैन समाज आहे तिथे मराठी माणसाला घरं नाकारली जातात. हा विषय बऱ्याच वेळा सगळ्या राजकीय नेत्यांनी डावलला, सगळ्या पोलीस प्रशासनाने हा मुद्दा डावललेला आहे की महाराष्ट्रातच मराठी माणसाला घर नाकारलं जाणं म्हणजे हे लोक आपल्या वस्त्या करून बसलेले आहेत. आता एक महत्त्वाचा मुद्दा मी या अनुषंगाने बोलेन की एक जैन समाजाचे मुनी आहेत, त्यांचं नाव आहे जैन मुली मुनी निलेशचंद्र विजय.
त्यांनी समाज माध्यमांवरती काही त्यांचे विचार मांडलेले आहेत. त्यांचे विचार म्हणजे असे आहेत की मी वाचून दाखवते तुम्हाला, जो एबीपी माझाने टाकलेला आहे की जैन समाज हा सर्वाधिक टॅक्स भरतो. आता आमची देखील संघटना असणार आहे. आम्ही महापालिकेत आमचे उमेदवार उभे करू. आमच्या पार्टीचं नाव जनकल्याण पार्टी असं असेल. जनकल्याण पार्टीचे चिन्ह कबूतर आहे. कबुतरामुळे महायुतीचं सरकार जाईल, असे यांचं स्टेटमेंट आहे. आता हे जैन मुनी वगैरे कोण आहेत? पहिली गोष्ट ते मुनी आहेत हे ते विसरलेले आहेत. हे जेवढे जैन मुनी आहेत त्यांना त्यांची व्याख्या माहिती नाही की तुम्ही जे मुनी बनलेले ते तुमच्या समाजाला तुमच्या समाजाला एक प्रबोधन तुम्हाला करायचं, एक दिशा द्यायची, तुम्ही शांतीचं प्रतीक आहात, तुम्हाला शांतीने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, पण त्या विरोधात जाऊन तुम्ही जैन समाजाला ठीक आहे तुमचा समाज सर्वाधिक टॅक्स भरतो, मान्य, तुमची देखील संघटना तुम्ही कर-, करू शकता, तुम्हाला एक पार्टी तयार करायची तुम्ही करू शकता. आता हे जे आहे ते असं मला वाटतंय की आता ह्या जैन मुनींना कोणी उभं केलंय, कारण हे उभे केल्याशिवाय हे उभे राहत नाहीत. यांच्या पाठीमागे भक्कम असा पाठिंबा असतो, भक्कम असा सपोर्ट असतो, आधार असतो. आधार घेतल्याशिवाय हे बोलत नाहीत. आता हे कळेलच आपल्याला की ह्यांना कोणी उभं केलंय, कारण सगळा विषय बाजूला, महाराष्ट्रामध्ये इतका पूर आलेला आहे, लोकांची पूरग्रस्त स्थिती झालेली आहे, लोकांची घराच्या घरं वाहून गेलेत, लोकांची जनावरं वाहून गेलेले आहेत. असे असताना सरकारकडनं त्यांना योग्य ते मानधन भेटत नाही, योग्य ते त्यांना गोष्टी दिल्या जात नाहीत, पुरवल्या जात नाहीत. एवढी भयंकर महाराष्ट्राची आज परिस्थिती आहे, शेत शेतकऱ्याची परिस्थिती आहे. असं असताना हा नवीन मुद्दा पुढे केलेला आहे की जैन मुनी, जैन लोक आता एक पक्ष स्थापन करणार. म्हणजे आता काय समाज माध्यमं सगळे ह्याच्यावरती बैठक लावणार, ह्याच्यावरती चर्चासत्र चालवणार, खरंच जैन समाज एक पक्ष काढणार आहे का, खरंच जैन समाजाला कोणी उभं केलेलं आहे का? म्हणजे काय आहे, फालतूगिरी आहे ना. म्हणजे तुम्हाला करायचं करा ना, तुम्हाला कोणी अडवलंय? निवडून येणं न येणं ते पुढची गोष्ट आहे. सगळ्यांना संविधानाने हक्क दिलेला आहे, तुम्ही तुमची संघटना काढा, तुम्ही तुमचा पक्ष तयार करा, सगळं काय करा, तुम्हाला अधिकार आहेत दिलेले आहे. ते आमच्या संविधानाने तुम्हाला अधिकार पण दिलेले आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानात सगळ्यांना लोकशाही मार्गाने सगळ्यांना अधिकार आहे. तुम्ही सगळं करू शकता कायद्याच्या चौकटीत राहून, पण करा. महाराष्ट्राची जनता जी आहे ना ती तुम्हाला वाटते आम्ही झोपलेले नाही आहोत. तुमची संख्या जरी असेल ना तर महाराष्ट्राचा भूमिपुत्र, महाराष्ट्राची माणसं हे महाराष्ट्रामध्येच आहेत. ते तुमच्यासारखे पोट भरायला ह्या महाराष्ट्रातून बाहेर गेलेले नाहीत. या महाराष्ट्रामध्येच मराठी माणूस राहतोय आजही. त्यामुळे जी डोक्यात हवा गेली ना ती डोक्यातली हवा आधी काढून टाका. महाराष्ट्रामध्ये सोडवण्यासारखे बरेच प्रश्न आहेत.
आणि ते प्रश्न मार्गी लावायचे. तेव्हा मला मराठी माणसाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की आता तरी मराठी माणूस म्हणून एकत्र या, कारण आता पुन्हा एकदा इलेक्शन लागले तर असे हे सोडलेली पिळ पिलावळ आहे ना, कुठल्या ना कुठल्या राजकारणाकडनं ते मध्ये मध्ये येणार आणि दिशाभूल करण्याचे प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामुळे मराठी माणसाने जसा हा जैन समाज एकवटला होता मराठी माणसाच्या विरोधात, तसं आज गरज आहे मराठी माणसाला एकत्र येण्याची. सावध राहा सगळ्यांनी, गाफील राहू नका, नाही तर खरंच एक दिवस असा येईल, तो दिवस आपल्याला आणायचा नाहीये. मराठी माणसाने आज जागा नाही झालं ना तर येणारी वेळ ही धोक्याची घंटा असणार आहे. तेव्हा कळकळीची विनंती आहे, कोणी सोमे गोमे येतो आणि या महाराष्ट्रावरती राज्य करायची भाषा करतो, तसं होणार नाही, तसं होऊ देणार नाही आपण. महाराष्ट्रातली जनता अत्यंत अभ्यासू आहे, सगळ्या गोष्टीचं जाण असलेली अशी आपण आहोत. तर आपण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या मतदानामध्ये मराठी माणसाची एकजूट दिसली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने मराठी उमेदवारालाच मतदान केलं पाहिजे. मराठी उमेदवार जिंकून यायला हवा. ही मराठी माणसाची एकजूट या इलेक्शनमध्ये, या मतदानामध्ये दिसलीच पाहिजे. मग कुठलाही मुनी असो किंवा कोणीही असो, त्यांना त्यांची जागा दाखवायची मतदानापेक्षा जास्त चांगली वेळ नाहीये. म्हणून ह्या इलेक्शनमध्ये एकत्र या. मराठी माणसाचे मतदान हे फोडू देऊ नका, कुठल्याही आमिषाला बोलू नका. आपण भक्कम आहोत आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी. पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की मतदान जवळ आलंय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि नगरसेवक जो असेल प्रत्येक विभागामध्ये जास्तीत जास्त मराठी उमेदवारांना मतदान झालं पाहिजे. मराठी माणसाची एकजूट हे दिसली पाहिजे, हे आव्हान करते. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे जे जैन मुनी आहेत ना, यांना माझ्याकडनं आत्ता शुभेच्छा. करून बघा. धन्यवाद.